नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आज आपण मेसच्या मुलींच्या नाश्त्यासाठी बॅचलर ढोकळा बनवत आहे. ज्यांना कोणाला ढोकळा बनवता येत नाही आहे किंवा ते घरच्यांपासून दूर राहतात हॉस्टेलला वगैरे, त्या मुला मुलींसाठी ही रेसिपी आहे. तर मस्त असा जाळीदार आणि खमंग ढोकळा तयार होतो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चला झटपट सुरुवात करूया व्हिडिओला. तर इथे बघा, आता पहिली ना आपण तयारी करून घेऊया. टोपामध्ये पाणी गरम करून करायला ठेवलेलं आहे झाकण देऊन. तोपर्यंत आपण बॅटरला तयार करायला घ्यायचं लगेच. तर इथे आहे ना एक डब्बा घेतला आहे बघा मी, आणि त्या डब्याला ना आपल्याला बटर पेपर लावायचा आहे. आणि तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही थोडंसं बेसन पीठ टाकलं तरीही चालन तेलाचा हात लावून, पण शक्यतो बटर पेपरच टाका. सर्वीकडून तेल व्यवस्थित लावून घेतलेलं आहे मी इथं. आणि ही पूर्वतयारी करून घ्यायची, कारण की बॅटर तयार केलं ना तर जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही आहे, लगेच आपल्याला स्टीम करायला टाकायचं आहे. म्हणून हे तेलाने पहिला डबा ग्रीस करून ठेवायचा. आता इथं बघा मी बॅटर तयार करायला घेतलेला आहे. ते एक चाळण घेतली आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला हे बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. आता या बेसन पिठाचा मेजर तुम्हाला सांगते. ह्या दोन वाट्या मी बेसन पीठ घेतलेलं आहे, सपाट वाट्या, आणि वजनी म्हटलं तर हे साडेतीनशे ग्रॅम बेसन घेतलेलं आहे. आता हे बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बेसन याच्यासाठी चाळायचं आहे की एक पण गाठ राहायला नको बेसन पिठामध्ये. आणि तुम्ही बेसन पीठ जर चाळून घेताल तर जो आपला ढोकळा आहे तो व्यवस्थित असा फुलतो, बिलकुलही खाली बसणार नाही मग. आणि गाठी राहायला नको आहे म्हणून ह्या आपल्याला चाळून घ्यायचा आहे. आणि काही कचरा वगैरे असेल तर ते निघून जातो मग. तर इथं आता बेसन आपलं चाळून झालेलं आहे. तर आता हे ना आपला बॅचलर ढोकळा आहे, त्यामुळं आपण हे बेसन पीठ जे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. म्हणजे जास्त वेळ फेटायला नको वगैरे, कारण मुली वगैरे बाहेर राहतात अशा, त्यांच्यासाठी ही सोपी रेसिपी आहे. तर बेसन पीठ आहे ना मी मिक्सरला टाकून घेतले. आता राहिलेली सामग्री आहे ती टाकून घेऊया याच्यामध्ये. म्हणजे मी इथं घेतलेलं आहे एक वाटी आंबट दही. आता हे दही जास्त दिवसासाठी ठेवलेलं नाही घ्यायचं, फ्रेश दही घ्यायचं नॉर्मल टेम्परेचरवरचं. आणि नंतर ना पाव चमचा मी हिंग टाकला आहे आणि एक चमचा छोटा मी मीठ टाकले. आता याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे आणि एक चमचा साखर टाकायची आहे. हळद मात्र बेतानेच टाकायची, नाही तर मग रेड असे स्पॉट येतात ढोकळ्यावरती लाल लाल, त्यासाठी मग पाव चमचाच टाकले. नंतर त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेतलं आणि अर्धीच वाटी पाणी टाकलं. आता याच्यामध्ये आपल्याला ना अजून काहीच घालायचं नाही आहे, लगेच मिक्सरला फिरून घेतलं मग हे. आता इथं बघा स्मूथ असं बॅटर आपलं तयार झालं, एकही लम्स आणि गाठ राहिलेलं नाही आहे. तर एक बघू शकता अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी बघू शकता पिठाची अशी झाली पाहिजे.
तर आता हे ना आपलं तयारच झालेलं आहे. तर आपल्याला आहे ना याच्यामध्ये ना इनो टाकायचा आहे. आता तुमच्याकडे जर लिंबू सत्व असेल तर ते टाका. लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड असतं ते, ते असलं तरी चालेल, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी इनोच वापरलेला आहे. तर मी एक पाऊच इतका इनो टाकला आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकलं. आता हे मिक्सरला एक गरका मारून घ्यायचा आहे फक्त, आपल्याला जास्त वेळ फेटत बसायचं नाही आहे. तर मिक्सरला एक गरका फिरून घेतलं मी हे बॅटर आणि इथं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. लगेच मिक्सरच्या साहाय्याने फटाफट होतं, जास्त वेळ फेटायला लागत नाही आहे. तर अशा पद्धतीने हे बॅटर तयार झाले. आता आपल्याला लगेच टीनमध्ये टाकायचं आहे आणि हे बॅटर जे आहे आता आपल्याला जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही आहे, कारण की इनो जे आहे तो फटाफट ॲक्टिव्ह होतो मग, आणि मग आपला जो ढोकळा आहे तो स्पॉन्ज बनायला तयार होतो, म्हणून लगेच आपल्याला स्टीम करायला ठेवायचं आहे. तर दोन तीन वेळा असं टॅप टॅप केलं म्हणजे जे एअर्स बबल्स आहे ते निघून जातात मग. आता लगेच इथं बघा मी टोपामध्ये पाणी गरम करायला पहिलेच ठेवलं होतं आपण. तर पाणी गरम चांगलं उकळलेलं आहे, त्यामध्ये एक स्टँड टाकायचं आणि लगेच तो जो डब्बा आहे तो त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचा आणि पस्तीस मिनिटासाठी आपल्याला झाकायचं आहे. तर आता झाकणच्या आधी ना डब्यावर पहिली झाकणी ठेवलेली आहे, नंतर ताट झाकण ठेवायचं. काय होतं पाण्याचे टिपके त्याच्यामध्ये पडायला नको म्हणून. आता पस्तीस मिनटं बॅग स्टीम होतोय तोपर्यंत आपण इकडे तडका तयार करून घेऊया. तर पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकली एक मोठा चमचाभर, तीन चार मिरच्या उभे चिरून टाकल्या, चांगली खमंग फोडणी तयार करायची आपल्याला. मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या, नंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे मी दोन तिरमे इतका. आणि आता ही कढीपत्ता एकदम खमंग तडकून द्यायचा चांगला आणि नंतरच त्यामध्ये आपल्याला दुसरे जिन्नस टाकायचे आहेत, म्हणजे हिंग टाकला परत पाव चमचा मी, साखर टाकली एक मोठा चमचा आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकला. आता ही खमंग फोडणी आपली तयार होणार आहे. तर आपण याच्यामध्ये एक ग्लास इतकं पाणी टाकायचं छोटा, कारण की हे ना तडका जास्त प्रमाणात बनवायचा. चवीनुसार मीठ टाकलं एक चमचा छोटा. आता उकळी काढून घ्यायची चांगली, जास्त प्रमाणात याच्यासाठी बनवायचं आहे कारण की ढोकळा खाताना घशात लागू नये म्हणून. तर इथं गॅस बंद केला आहे मी, तडका तयार झाला आहे. आता इथं ढोकळा स्टीम करायला ठेवलेला पस्तीस मिनटं कंप्लीट झालेली आहेत. तर इथे बघा मी ढोकळा चेक करते, मस्त असा फुललेला आहे. तर सुरी टाकून चेक केला तर चिटकत नाही, याचा अर्थ आपला ढोकळा चांगला शिजलेला आहे. आता हा थंड करून घेते आणि एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथं बघा मस्त असं स्पॉन्ज आपला ढोकळ्याला आलेला आहे. ढोकळा डब्याला कुठंही चिटकला नाही आहे, व्यवस्थित असा बाहेर आलेला आहे. आणि जाळी पण बघा मस्त अशी छान जाळी पडलेली आहे.
तर मंडळी आता याच्यावरचा बटर पेपर आहे तो काढून घेऊया आपण आणि याचे पीसेस करायचे आहेत आपल्याला जसे हवे लहान मोठे तसे. तर आता माझ्याकडे दोन मुली होत्या सकाळी नाश्त्याला मेसच्या, तर त्यांच्यासाठी हा ढोकळा बनवला होता मी. आता हा आपण कट करून घेऊया. तुम्हाला सगळीकडून फिरून दाखवला, बघू शकता मस्त असा स्पॉन्ज बनलेला आहे ढोकळ्याचा आणि एकदम जाळीदार झालेला आहे. आता शिदा करून घेतला आणि आपल्याला आवडीनुसार जसे लहान मोठे तसे पीसेस करून घेते. आता याच्यावरती आपल्याला तडका टाकायचा आहे आणि आता तडका टाकताना ना मंडळी बिलकुलही चिंगूसपणा करायचा नाही आहे, भरपूर तडका टा टाकायचा म्हणजे खाताना घशामध्ये ढोकळा बिलकुलही लागत नाही आहे. तर इथे बघा तुम्हाला एक काढून दाखवला पीस, मस्त असा जाळीदार झालेला आहे ढोकळा, स्पॉन्ज पण मस्त झालेला आहे. आता हे जे ढोकळा आहे आपल्याला याच्यावरती पाणी घालून घ्यायचं आहे तडक्याचं चांगलं. तर आता सर्व तडका मी याच्यावर घालून घेते आणि मस्त असा ढोकळा तयार झाला. तर मंडळी हा बॅचलर ढोकळा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याचशा कमेंट मला पहिले येत होत्या का बॅचलर मुलींसाठी किंवा मुलांसाठी बाहेर जे राहणारे आहेत त्यांच्यासाठी काहीतरी बनवून दाखवा. तर मी आज हा बॅचलर ढोकळा बनवून दाखवलेला आहे. मस्त असा खमंग तयार झाला मंडळी. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि तुम्ही कसा ढोकळा बनवता तो पण सांगा, मी कसा बनवलेला आहे तो पण सांगा. तर मंडळी मी स्वतः टेस्ट करून बघितला ना तर एवढा मस्त खमंग ढोकळा तयार झाला होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.